द्यायलाच आणले.
भाव योग्य सांगा ना तुम्ही. तुम्ही ना 10 रुपये 20 रुपये फरकात भाव जर सांगितलं, मी एक मिनिटात लिहून देईल.
सांगा ना तुम्ही काय.
तुम्ही बोललं पाहिजे आधी, मी कसं त्या तिथं अडचण मग.
मग आम्ही तर सांगितलंय. एवढ्या भावात कसं काय देणार आहे हो?
देऊच नका, त्याच्यामुळेच म्हणलं मी देऊ नका.
तुम्ही किती सांगितले शेवट?
मी सांगितलं नाही, ते तर मला योग्य बोलले, तुम्ही लगेच बोलले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 16 November 2025, वार रविवार, दुपारचे वाजले आता जवळपास 4:30 आणि आपण आहोत pimpalgoanbaswabt बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आता जवळपास 2 लाईनींची आवक परिस्थिती झाली, बघू शकता. आणि बाजारभाव परिस्थिती काय आहे त्या पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये बघायला मिळणार आहे. जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शाहू आर्यमान 108 लोकल गुवाहाटी बांगलाचे काय रेट चालू आहे मित्रांनो ते आपण घेतले. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक गाडीपाशी जो व्यवहार चालतो त्याची तुम्हाला सरासरी बाजारभाव बघायला मिळणार आहे. चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आजची मंडी परिस्थिती अशी. मित्रांनो, व्हिडिओ बघता पण लाईक नाही करत तर व्हिडिओला लाईक करत जा. चला, धन्यवाद. कोणती योगी की?
हा, योगी 35.
योगी 35. काय मागितलं आज?
हा 600 रुपये मागितला होता.
600 पर्यंत.
525 रुपये मागितला.
ठीक आहे. मीडियमला 525, याला 600.
600.
गुवाहाटीला का लोकललाच?
गुवाहाटीवालाच होता.
बरं, ठीक. तुमची काय अपेक्षा आहे मग आजची?
ही 625 अपेक्षा आहे, ही 550.
ठीक आहे, चालेल. थोडी थोडी राहील भाऊ अपेक्षा. कुठले आपण?
जांबूत दिंडोरी.
आणि कसं काय प्लॉट कसं काय आता सध्या?
आता लेटचं चांगलं आहे, हा थोडा होईल.
याला माल चांगले लागेल?
हा, बऱ्यापैकी.
ॲव्हरेज निघतील का बऱ्यापैकी?
नाही एवढं पण मग हा बरं आहे.
फुल नाही पण मग. ठीक आहे, चालतंय. तुम्हाला काय अपेक्षा आहे, म्हणजे सरासरी काय रेटमध्ये विकायला पाहिजे हा प्लॉट?
हा प्लॉट आता 500 550 पण हा, रेंज धरून चालू पाहिजे.
हा ही तरी रेंज जास्त कमी नको व्हायला.
जास्त नको, कमी नको असं.
ठीक.
शेतकऱ्याची घे भाऊ, यायला पाहिजे बरं का. आमची काय जांभळक्याचे जे प्रतिष्ठित शेतकरी आमच्याकडं कंटिन्यू खाली करत्या.
मग? बरोबर.
हा.
बरं आहे ना, मग रेट द्या ना चांगले, व्यवस्थित द्या रेट. आज जाऊ द्या का खाली करून.
त्यांना काय भाव लावायची गरज नाही.
नाही ना.
त्यांना घरचा गाळा जाऊन खाली करायचं पावती लिहून घ्यायची.
हा बरं आहे. काय परिस्थिती आज मंडी, इथून पुढे मंडी परिस्थिती काय वाटते?
मंडी परिस्थिती अशीच राहणार आहे अजून.
सरासरी.
एवढा महिना तरी सरासरी बाजार कमी होत नाही.
बरोबर.
कुठंच माल नाही, थंडी वाढली, थंडीमुळे माल पण कमी.
असंच राहू द्या, बळी काही इडापिडा टळू दे आणि बळीचं राज्य.
हा ना, हा ना.
आपलं काय नाही ना, आपलं पाहिजे ना.
कारण पुरा सीझन गेला जुलै ऑगस्ट पासून पण मग
मध्येच पैसे होते, व्यापाऱ्याला बी होते दोन पैसे, शेतकऱ्यालाही होत्या.
व्हायलाच पाहिजे.
मंदीमध्ये काय व्यापाऱ्याला पैसे होते असं काही एक दिवस इथं 400 घेतलं तो माल पोहोचत नाही, इथं 250 होऊन जाते.
नाही, खरी परिस्थिती. बरोबर.
मग त्या मालामध्ये व्यापाऱ्याचे पैसे नाही जाते का? जाते ना?
हा, सर्व सर जातेच भाऊ त्याच्यात पण.
मग असं आहे, व्यापाऱ्याला सगळ्यालाच पैसे व्हायला पाहिजे, शेतकऱ्याला व्हायला पाहिजे, व्यापाऱ्यालाही दोन पैसे काढले पाहिजे.
सगळ्यांनाच पैसे व्हायला पाहिजे. व्यापाऱ्यांना व्हायला बरोबर, तेव्हा तो घेईल व्यापारी का होईना.
तेव्हा तो दुसऱ्या दिवशी माल घ्यायला उभा राहील.
बरोबर, ठीक आहे, चालतं.
स्कॉर्पिओ मध्ये टमाटे का हो? कुठले माऊली? बसवंताचे आहे का? काय दिलं आज?
आता अजून मागू राहिले 500 पर्यंत.
500. तुम्ही किती सांगितले?
550.
550. बर, काय थोडी थोडी अपेक्षा राहिली हो तुमची.
थोडीच राहिली.
चाचा, क्या मंडी परिस्थिती है आज की?
अरे, मंडी का क्या वो है, बेफालतू का गाड़ी तो कहाँ हो रही है पूरी, गाड़ियों की वजह से परेशानी है।
हाँ ना, माल कम आ रहे हैं।
माल कम आ रहा है।
तभी मार्केट अच्छा बढ़ेगा कि नहीं आगे जाके कुछ?
बढ़ेगा, बढ़ेगा, क्यों नहीं मार्केट।
<laughs> बरं बरं, ठीक आहे. अरे म्हणे दादा.
नाही, 108.
108 व्हरायटी. स्कॉर्पिओचा पुरेपूर वापर केला बा तुम्ही.
आता थोडंच कॅरेट मार्केट.
बरं बरं, ठीक. लगाओ ना. फिर कुछ आधा बोला करो.
नहीं कर रहे हैं तो उसको कर रहे हैं।
काय
जो मांगा वो दिया तुझे।
521.
फिर चल चल, बोली करना है वो थोड़ी।
क्या भाव बोल? 500 रुपया लगा दीजिए, 500 रुपया करिए। कौन खाली करना है पड़ता वो गाड़ी तुम्हारे सामने दे दे 12,000 लेके।
550 लावा.
नहीं रे, 500 रुपया खाली कर लो, 500 रुपया।
ऐसा क्या देखते?
जा ना, 500 रुपये।
550 द्यायला.
नहीं, 500 खाली होना है, 500 क्यों?
जल्दी बताओ।
550 करके बराबर है.
खाली होगा पाँच।
मुंह से बोल रहा है 550।
अभी फिर अभी क्लीन मारे ना, उधर डाक भी होता तो मैं तुझे बोल देता ना. अरे, ये पलटी हो जाएगा. अरे, सभी पलटी बोलते.
किती? 525.
500 रुपया लगे खाली.
500.
जा, आदमी जा रहा, जा ना.
550 दिला बरोबर आहे.
50 कमी करेगा रे, बोल, 50 कमी करेगा तुझे, 550.
10-12 कॅरेटात काय करणार आहे का हो? <laughs> कमी काय करणार आहे? मालच तेवढा आहे.
550 दिला बरोबर आहे.
हेलो, दत्ता पहुंचा है दत्ता?
दे रे, लावून दे ना, थोडेच कॅरेट आहे ना, दे लावून.
वो बोलेगा हजार तो मैं हजार लिख दूंगा.
कनेरवाडी. अरे म्हणे 108. काय मागितलं आज?
450.
450 म्हणून राहील लोकलला ना?
हा.
प्लॉट आवरत आले का आता?
हा, थोडा आज कमी आहे.
ठीक आहे, चालतं. आणि लागवडी आहे का बरं आता हिवाळ्याच्या काही तुमच्या?
नाही, नंतर लागवडी नाही.
या याच शेवट आहे. कसं काय आता हे प्लॉट म्हणजे पूर्णपणे आवरतच आले का, का अजून होतील कुठे चांगले?
अजून बरं आहे.
ठीक आहे, चालतंय. कनेरवाडी कुठं आली?
बरं, ठीक. कोशिंब दिंडोरी. काय मागितलं शाहूला आणि आहे याला?
शाहू 721 मागितलं.
शेवट का?
हा, ते 600 रुपये.
खाली व्हायचं?
ते 721 मागितलं.
हा, नवीन आहे का?
हा, नवीन.
व्हरायटी कोणती?
योगी 35.
ग्राफ्टिंग?
ग्राफ्टिंग, सगळं ग्राफ्टिंग.
बरं, ते पण ग्राफ्टिंग?
शाहू नाही ग्राफ्टिंग.
कसं काय प्लॉट, कसं काय आता सध्या तिकडे?
चांगले.
अजून चांगली ना? म्हणजे याचं किती खोडा आहे तरी साधारण?
त्याचा तिसरा फुट.
ठीक आहे. माल चांगले आहे का?
माल चांगला.
पावसाने काय एवढं हे नाही झालं?
नाही, लेटला होते ना.
बरं बरं, ठीक. नंतर परत काही लागवड आहे का आता?
नाही नाही.
हाय याच आहे. ठीक आहे. काय अपेक्षा आहे मग तुमची शाहूची आणि याची काय रेट जायला पाहिजे?
ते द्यायला तयार आहे, पण मग याच्यामुळे थांबलो ना आता. ते 31च कॅरेट आहे.
बरं बरं, हां, चालेल. काल परवा होते का?
परवाला होता.
काय दिलं होता रेट त्या दिवशी?
परवाला 621 रुपये मीडियम दिला होता.
हां, आणि शाहू?
शाहू 750 रुपये.
ठीक आहे, चालतं.
कमी म्हणते बा, त्याच्यामुळे अडचण नाही तर आपण घेतलं.
शाहू आहे ना हो.
पण ते नाही ना, ते नाही देऊ, नाही देत म्हणते.
द्यायलाच आणले.
भाव योग्य सांगा ना तुम्ही. तुम्ही ना 10 रुपये 20 रुपये फरकात भाव जर सांगितलं, मी एक मिनिटात लिहून देईल.
सांगा ना तुम्ही काय.
तुम्ही बोललं पाहिजे आधी. मी त्या तिला अडचण मग.
मग आम्ही सांगितलं. एवढ्या भावात कसं काय देणार आहे हो?
देऊच नका, त्याच्यामुळेच म्हणलं मी देऊ नका.
तुम्ही किती सांगितले शेवट?
मी सांगितलं ना, ते तर मला योग्य बोलले, तुम्ही लगेच बोलले. 600 म्हणलो ते कोण म्हणलं 600?
650 म्हटलं.
कोण म्हणलं 650? अहो, मी 700 सुद्धा म्हणेल नाही. 700च्या आत घेणार बी नाही मी, हे सांगतो तुम्हाला.
काय भाव?
तुम्ही काही तुम्हाला देतो तोंडात आलं ते सांगून द्या तेव्हा. 600 कधी म्हणलो मी, हे सांगा आधी.
बरं, काय सांगितलं?
मी बोललो की तुम्ही एक भाव बोला, मी लगेच एक बोलतो.
सांगा तुम्ही, मी 800 सांगितलं.
तुम्ही बोला, एकच बोला. तो भावच नाही ना. तुम्ही फक्त मला थोड्या फरकात सांगा, मी लगेच घेतो का नाही बा.
हा, मग काय? मग देतो ना मी लगेच.
काय भाव?
तुम्ही सांगा.
नाही, असं मला तुमचा तुम्ही एक योग्य बोलले ना, मी लगेच बोलतो.
मी मागितलं 800 सांगितलं.
मला असं एवढं मोठ्या फरकात जमतच नाही. मला 10, 20, 30चा फरक लागतो.
मग तुमचा फरक किती येत आम्हाला
नाही ना, पण तुम्ही एक बोला ना, मी सांगतो. याच्या कमी नाही द्यायचं बोला, मी लगेच एकदाच बोलतो, निघून जातो. बोला, याच्या कमी नाही द्यायचं, हात भाव द्यायचा बोला, सांगा की.
750च्या कमी द्यायचं नाही.
750 ना, आणि घ्या 750 लगेच घ्यायचं आहे ना मला ते. मी कुठं कमी करू? कमी होतच नाही माझ्याकडे.
मग आम्ही 800 सांगितले होते.
पण एवढा 50चा फरक नाही चालत मला, 10-20चा चालतो फक्त. असं आहे ना.
तू काय भाव खाली करशील त्यांना सांगून दे.
750 रुपये.
750 खाली.
खालीच होईल.
एक रुपया कमी करणार नाही.
एक रुपया लई मोठी बाब आहे, काहीच नाही मानत कमी.
749 सुद्धा लावू नका तुम्ही.
त्यांना माहिती.
त्याचं म्हणणं आहे.
हा.
हा.
बरं बरं.
हा?
कमी करीतच नाही मी.
होतील खाली होतील.
फक्त 51 करा.
नाही, नाही. मी करीतच नाही. एक रुपया इडे नाही वाढणार, तिडे कमी नाही, तो काही विषय नाही.
750च होतील काय?
750चीच पावती बनवली रे.
49 सुद्धा नाही होणार, जाऊ दे, जा तुम्ही.
हा, असं राहतं.
टाकला रामावर गुलाल टाकला.
नाही नाही, भाव आहे ना या बा, ऐका, 800 सांगितले ना, आपण सांगून घेऊ असं आहे. आता मागे शिकता तिथं आहे ना, मी हायब्रिड पाहिला, तो शेतकरी म्हणे मला 675 रुपये. मी त्याला काय बोललो, सव्वा सहा, हे, 675, मी 625 बोललो. एवढा मोठा फरक नाही ठेवला आपण. 100चे आणि 200चे पण नाही, हायब्रिड नाही येत. हायब्रिड नाही चालत.
किती कॅरेट?
हे 40.
चला, जाऊ द्या मग.
आपण आता हे बाकीचं विकावं लागेल.
काय भाव मागितला? 750 रुपये.
कुठला माल हो? हा? इंदोर.
गोंदेगाव.
गोंदेगाव, मुखेड गोंदेगाव का लासलगाव? मीडियम आहे ना?
मीडियम.
शेवटच असला. काय दिला काका?
411.
411 रुपये. ठीक आहे. लोकलला गोल्टी, गोल्टी काय चालू आहे गावशेट?
जैसा माल है, 200, 250, 150 जैसा है, 300. चला बघा.
ठीक. 411 नी दिलाय.
हाँ, मीडियम है, बाकी काय?
मारलंच नाही त्याला.
चला, ठीक है, ठीक है.
हा,
अरे, हम चल रहे हैं साथ में.
मागितलं याला?
400 ने मागितलं, पण 15 दिवसांनी होतं.
15 दिवसांनी पेमेंट. किती किती कॅरेटचं?
चारीच.
तिच्या आईला काय परवडेल त्याला म्हणा 400. प्लॉट आवरत आले का आता? आवरलाच म्हणजे.
हा.
ठीक आहे. 160 होती का व्हरायटी? ठीक. कुठले माऊली?
पिंपळगाव.
ओके, चालेल, चला, धन्यवाद. तुला काय मागितलं आज?
550 रुपये मागितले तर 600 मागितलं.
600 पर्यंत मागितले. गेले नाही तुम्ही अजून? किती अपेक्षा आहे आता तुमची?
काय, 711.
काल परवा होते का? परवा होता कुठं?
परवा 711 गेलं होतं ना.
हा ना, आज 100चा फरक पडला बडा.
100चा फरक.
100, 125 रुपयाचा. ठीक आहे. प्लॉट कसं काय आता सध्या?
प्लॉट बरं आहे.
ठीक आहे. माल एवढंच निघतो का थंडी?
एवढंच निघतो.
बरं, मापा मापात माल निघत.
माल निघू राहिला, तेवढं मोठं मार्केट आहे.
हा ना. अरे माने नी.
अरे माने.
चालेल चालेल, चला. नंतर परत लावलाय काही?
नाही नाही.
आहे शेवटी आता.
आता होणार नाही आपल्याकडे तर.
थंडी हा.
थंडी.
चालेल.
बादल पडत.
धन्यवाद. माऊली, कुठले हो? दोंडगावानवाडी. काय मागितलं आज? 450 रुपये लोकल. मीडियम साईजमध्ये माल आहे, 450. काय भाव द्यायचं मग? काय अपेक्षा आहे तुमच्या आज? 550 पर्यंत. आणि प्लॉट कसं काय आता सध्या? शेवट आले का? बरं, कुठूनच आणले आता तोडायचे? बरं, ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती चालू आहे. मंडी परिस्थिती मित्रांनो, 400 450 रुपयापासून तर 600 ते 750 रुपयेपर्यंत सुपर शाहूला बाजार भेटले. सरासरी मंडी परिस्थिती मित्रांनो, 4.5 ते 5.5, 6 रुपयापर्यंत सुपर क्वालिटी माल आणि जे मीडियम क्वालिटीचे माल आहे, 400 450 रुपयापासून तर 750 रुपयेपर्यंत आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडील टोमॅटो बाजारभाव काही निघाले, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.